लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
माननीय राजेश ढोले विदर्भ केसरी पत्रकार भूषण पुरस्काराने सन्मानित. विदर्भ केसरी वृत्तसमूहाचे मुख्य संपादक अमोल कंटाळे यांची प्रमुख उपस्थिती आणि बातमी आहे पुसदवरून. दैनिक विदर्भ केसरी तृतीय वर्धापन दिनानिमित्त पुसद येथील प्रज्ञापर्वत समिती 2022चे उपाध्यक्ष तथा रिपब्लिकन वार्ता न्यूज समूहाचे विदर्भ उपसंपादक पत्रकार माननीय राजेश ढोले यांना विदर्भ केसरी पत्रकारिता भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, विदर्भाचा मानबिंदू दैनिक विदर्भ केसरी या वृत्तपत्र समूहाचा तृतीय वर्धापन दिन सोहळा निमित्त विविध मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा दैनिक विदर्भ केसरीचे मुख्य संपादक अमोल कंटाळे, पुसद तालुका प्रतिनिधी विजय निखाते यांच्या हस्ते पत्रकार राजेश ढोले यांना पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याला दैनिक विदर्भ केसरीचे पुसद तालुका प्रतिनिधी विजय निखाते, दैनिक अधिकार नामाचे कैलास श्रावणे, 3D news नेटवर्कचे ज्ञानेश्वर मेटकर, खडकदरी येथील सरपंच सिद्धार्थ कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार सोहळा पुसद येथील शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाला. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.